Hello, my student friends. I am Datta Baburao Hapse, Principal, Maharashtra Computer Typing and Shorthand Institute, Sonai, giving you dictation.
Yes, ready. Marathi लघुलेखन 100 शब्द प्रतिमिनिट. स्टार्ट. परिच्छेद. निसर्गातल्या काही प्राण्यांच्या शक्तीपुढे आपली शक्ती तोकडी आहे असे आदिमानवाला समजून आले तेव्हा त्याने त्यांची पूजा सुरू केली. अशा प्राण्यांनी आपले काही वाईट करू नये ही त्यामागची आदिमानवाची भावना होती. नाग किंवा सर्प हा अशापैकीच एक प्राणी आहे. त्याचा चपळपणा, विलक्षण गती, त्याचे प्राणघातक विष, त्याचे आकर्षक रूप, 52 कशी सुवर्णाप्रमाणे असणारी कांती, त्याचे मंत्रमुग्ध करणारे सळसळणे या साऱ्याच गोष्टी अलौकिक व अद्भुत वाटतात. त्याच्याविषयी माणसाच्या मनात भय आणि आकर्षण निर्माण झाले. मृत्यूचे जणू साक्षात रूप अशी त्याच्याविषयीची धारणा झाली. क्षणापूर्वी चांगला धडधाकट असणारा माणूस या सर्पदंशाने काही क्षणातच कायमच्या पापण्या मिटतो. ज्याने आपणाला दंश केला त्याला तो नीटपणे पाहू शकत नाही. मृत्यू इतक्या जवळ अकल्पितपणे क्षणार्धात येईल याची कल्पनाही करता येत नाही. म्हणून नुसता सापाचा उच्चार केला तरी कापरे भरते. स्वाभाविकच तो माणसाचा पूजक बनला. प्राचीन भारतीयांनी त्याला देवत्व देऊन आपला पूजाविषय बनविले. त्याला संस्कृतीचा एक अविभाज्य घटक बनविले. एवढेच नव्हे तर साप दलदलीत राहतो, वारुळात राहतो, घनदाट अरण्यात राहतो, म्हणून त्याची जलवृष्टीवर सत्ता असते, समृद्धीवर सत्ता चालते नि भूमीच्या उपजाऊ शक्तीवर त्याची सत्ता चालते अशी मानवाची धारणा बनली. परिच्छेद. त्याच्या ठाई दैवी व दानवी शक्ती वास करतात. अशा श्रद्धेमुळे मंत्रतंत्र, जादूटोणा, औषधोपचार इत्यादी कृत्यामध्येही सर्पाकृतीचा वापर होऊ लागला. त्याच्याविषयीच्या अनेक कथाही तयार झाल्या. नागर संस्कृती असो की कृषी संस्कृती, वेदकालीन असो वा एतदृशीय संस्कृती असो, या दोन्ही संस्कृतीवर दीर्घकाळ खोल परिणाम करणारा प्राणी हा सापच आहे. आदिम जीवनावर त्याचा जितका भयकारी प्रभाव होता तितकाच कृषी जीवनावर जाणवतो.
तो प्रभाव असा लोकमानसावर जसा लोकमानसावर आहे तसाच व्यक्तिजीवनावर आढळतो. सर्व आणि त्याच्याविषयीच्या संमिश्र धारणा आपल्या साऱ्याच धर्मामध्ये खोलवर रुजलेल्या आढळतात. वाङ्मयामध्येही रुजलेल्या आढळतात. वैदिक ऋषींना त्याच्या घातकपणाची पूर्ण कल्पना होती. त्यांनी त्याच्या जबड्याचे, मस्तकाचे आणि फुत्काराचे वर्णन केले आहे. रामायण आणि महाभारत सर्पपूजेचे वर्णन आणि महत्त्व आलेले आहे. बौद्ध व जैन धर्मातही नागाचे महत्त्व नमूद केलेले आहे.